नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयातील एका नागरिकाने उपस्थित केलेल्या प्रश्नांचं हे दृश्य आहे. मित्रांनो, हीच अवस्था अहमदपूर शहरातल्या बहुतांश कार्यालयामध्ये आहे. कार्यालयामध्ये जे कर्मचारी आहेत ते एकतर वेळेवर येत नाहीत, नागरिकांनी माहिती मागितली ती देत नाहीत आणि जे अधिकारी आहेत संबंधित सेक्शन सांभाळणारे ते कुठं गेले याची मोघम उत्तरं देऊन नागरिकांना चकरा मारायला भाग पाडतात. उपजिल्हाधिकारी कार्यालयात आलेल्या एका युवकाने त्यांना कायदेशीररित्या जागरूकपणे प्रश्न विचारलेला आहे की तुमची नोंदवही कुठं आहे. तर मित्रांनो, सोशल मीडियामुळं लोक आता जागृत व्हायला लागलेत. प्रत्येकाने आपल्या कामाच्या अडचणीसंदर्भात साहेब बाहेर गेलेत, साहेब दौऱ्यावर गेलेत असं जर कोणी तुम्हाला उत्तर देऊन जर चकरा मारायला लावत असेल तर तुम्ही त्यांना त्यांची नोंदवही हालचाल रजिस्टर मागा, ज्यामध्ये हे अधिकारी आपल्या ऑफिसमध्ये येऊन बाहेर जात असताना ते कुठं चाललेत याची नोंद त्या नोंदवहीमध्ये हालचाल रजिस्टरमध्ये करावी लागते. हे बहुतांश नागरिकांना माहीत नाही. बिचारे येतात, विचारतात, साहेब आले का, आमच्या कामाचं काय झालं. तिथं उपस्थित असणारे जे कोणी कर्मचारी असतात ते मोघम उत्तर देऊन त्यांची बोळवण करतात आणि गरीब माणसं मात्र खेटे मारत राहतात. अशा या सुस्त मगरमस्त प्रशासनाला जागे करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी जागरूक होऊन असे प्रश्न त्यांना जबाब विचारला पाहिजे. आपलाच लोकशाहीच्या माध्यमातून जे आपले नोकर आहेत त्यांच्यावर आपण अंकुश ठेवला पाहिजे. ही या तरुणाने केलेली दाखवलेली जागरूकता खरंच कौतुकास्पद आहे. असंच आपण प्रत्येकाने आपापल्या कामासंदर्भात माहिती करून घेऊन जागरूकतेनं संबंधित अधिकाऱ्याला व्यवस्थितरित्या कायद्याच्या चौकटीत जाब विचारला तर नक्कीच त्यांच्यावर अंकुश असेल आणि आपले कामं वेळेत व्हायला मदत होईल. अधिकारी कुठेही जातील आणि दौऱ्यावर आहे म्हणून सांगतील ही सबब त्यामुळे चालणार नाही. तुम्हाला नोंदवहीमध्ये त्याचा उल्लेख सापडेल आणि जर नोंदवहीमध्ये तसा उल्लेख असेल तर ती व्यक्ती खरंच शासकीय कामासाठी औरंगाबाद असेल, लातूर असेल, मीटिंग असेल, दौरा असेल, जे काही असेल त्यासाठी गेलं असं समजता येईल. याचं आपण अनुकरण करावं आणि त्या पद्धतीनं जागरूकतेनं आपले कामं वेळेत करून घेण्यासाठी या आपणाला लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा वापर करावा, एवढीच अपेक्षा आम्ही D D M news चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांसाठी करत आहोत. धन्यवाद.
हां, तुमच्याकडे नाही.
माझ्याकडे त्यांची.
मग कुणाकडे असते? कुणाकडे तर असेल ना. त्यांनी रजेवर गेले तर त्याचं लेटर असेल किंवा नसतील गेले तर नोंदवही असेल.
नाही, रजा रजा नाही आहे त्यांची.
रजा नाही, मग नोंदवही कुठे आहे? त्यांनी औरंगाबादला गेलेत ना आज? गेलेत की नाही?
मला माहिती नाही, हे माझंच काम नाही, मला नाही सांगितलं.
मग तुमचं मग नोंदवही असते कुणाकडं?
नाही, माझ्याकडे नाही.
असते कुणाकडं तेच विचारतोय, असते कुणाकडं? आता तुम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करताय, तुम्हाला माहिती पाहिजे की नोंदवही कुणाकडे आहे, कोण बघतं नोंदवहीचं काम. लावा फोन तुमच्या ह्याच्यावर, कॉल करा त्या कांडणगिरी साहेबाला, कुठे आहेत बघा.
मॅडमने पाठवलं असेल त्यांना, त्यांचाच मोबाईल मी
नाही ना, कॉल तर करा ना, काय उत्तर येते बघू ना त्यांचं आपण. त्यांनी खरंच औरंगाबादला गेले की इथं? मला मला चार दिवस झाले तो तेच सांगतोय, औरंगाबादला गेले, औरंगाबादला. कॉल करा एकदा.
ते होते ना काल.
काल होते म्हणे की नाही?
साडेचार वाजता भेट झाली नाही. बाहेर जे गेले अर्धा घंटा बसलो बसलो रिटर्न गेलो.
तुमचं सर्टिफिकेट आहे का?
त्याच्या अगोदर परवाच्या दिवशी
हां
सर्टिफिकेट आहे का तुमचं?
नाही, आमचं दुसरंच काम आहे.
हां.
परवाच्या दिवशी त्यांच्याकडं गेला होता तो पण औरंगाबादला.
बाहेर मॅडमच्या इलेक्शनला ड्युटी लागले म्हणले.
हां.
इलेक्शनला ड्युटी लागले म्हणले त्या दिवशी.
हो, आज लावा पत्ता.
बरं आजचं जाऊ दे, परवा जाऊ, आजचं बघा कुठे दाखवा. ते झाकून खाली आहे.